रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोसाळे येथे ज्ञानगंगा बहुविकलांग संस्थेच्या सहकार्याने फिरते वाचनालय सुरू. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील घोसाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या वाचन कौशल्याचा विकास आणि ज्ञान वृद्धी करण्याच्या उद्देशाने महावाचन उपक्रम अंतर्गत ज्ञानगंगा बहुविकलांग संस्था रोहा यांच्या सौजन्याने फिरते वाचनालय सुरू करण्यात आले आहे. या अभिनव उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे आणि रंगीबेरंगी वाचन साहित्य सहज उपलब्ध झाले आहे.
गोष्टीचं नाव आहे जादूची घागर.
ज्ञानगंगा बहुविकलांग संस्थेच्या कार्यकर्त्या नुपूर रिसबूड आणि शाळेतील शिक्षक यांनी विशेष प्रयत्न करून हा उपक्रम सुरू केला आहे.
प्रामाणिक आणि कष्टाळू मुलांना देव नेहमीच मदत करत असतो. लहान मुलांचं दुःख, त्यांचा त्रास त्याला पाहवत नाही.
त्यांच्या पुढाकारामुळेच घोसाळे शाळेतील मुलांना वाचनाचे साधन उपलब्ध झाले आहे.
कोणत्याही ना कोणत्या तरी रूपात तो त्यांना मदत करतोच.
त्यांच्या अथक प्रयत्नामुळे शाळेतील विद्यार्थी आता विविध प्रकारची पुस्तके वाचू शकताहेत.
जलपरीनं सुशीलाला केली तशी. आजी, कोण ही सुशीला? हिला जलपरीनं कशी मदत केली?
महावाचन उत्सवाच्या अंतर्गत शाळेत या वाचनालयाची सुरुवात झाली आहे.
आजी, सांग ना. मुलांनी एकच मागणी केली.
या उपक्रमाचा उद्देश केवळ विद्यार्थ्यांच्या वाचनाची गोडी वाढवणे नसून त्यांना विविध विषयांवरील ज्ञानसंपन्न साहित्याची ओळख करून देणे हा आहे.
त्यांना शांत करीत आजी सांगू लागली. माझ्या गोष्टीचे नाव आहे कोंबडे दादा. अरुणदेवाने आकाशातून डोकावून पाहिले. आभाळात लाल लाल दिसत होते.
विद्यार्थ्यांना आता शाळेपूर्वी तसेच मधल्या सुट्टीतही वाचनासाठी वेळ देण्यात येत आहे.
झाडांची पाने चमकत होती. फुल फुले फुलली होती. वारा वाहत होता.
त्यामुळे ते आनंदाने आणि उत्साहाने नवनवीन पुस्तके वाचत आहेत.
अरुणदेवाने सगळी शोभा पाहिली. गोष्टीचे नाव आहे अस्वल आणि कोल्हा. केतकी वनात अस्वल आणि कोल्ह्याची चांगली मैत्री होती.
या वाचनालयामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्साह वाढला असून वाचनाची सवय लागल्यामुळे त्यांचे भाषिक कौशल्य, विचारशक्ती आणि आत्मविश्वासही वृद्धिंगत होण्यास मदत होत आहे.
दोघेही एकमेकांशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसायचे. एकदा दोघेही जंगलातून फिरत असताना त्यांना एका मनुष्याचे प्रेत दिसले. असे सांगतात की अस्वल मनुष्याच्या प्रेतास शिवत नाही.
शालेय वातावरणात वाचन संस्कृतीची जोपासना करण्यासाठी हे वाचनालय एक महत्त्वाचे साधन ठरत आहे.
अस्वल म्हणाले, मनुष्यजातीबद्दल मला इतका आदर वाटतो की मला कोणी पृथ्वीचे राज्य देऊ केले तरी मनुष्याच्या प्रेतास.
फिरत्या वाचनालयामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना पुस्तके वाचण्याची नवी संधी मिळाली आहे.
माझ्या गोष्टीचं नाव आहे सोन्याची अंडी घालणारी हंसी.
या उपक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यांवर आनंद दिसत आहे आणि त्यांनी वाचनात खूप रस दाखवला आहे.
एका मनुष्यापाशी एक हंसी होती. ती दररोज एक सोन्याचे अंडे घालती असे.
विद्यार्थ्यांमध्ये या वाचनालयामुळे नवनवीन ज्ञान मिळवण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे.
तेवढ्याच अंड्यावरच त्या माणसाने संतृप्त असावे, पण तसे न होता त्या.
वाचनातून मिळणारे समाधान आणि नवीन गोष्टी शिकण्याचा आनंद विद्यार्थ्यांना या उपक्रमातून मिळत आहे.